नमस्कार मित्रांनो, आपण नोव्हेंबर महिन्याच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आणि चालू करायच्या अगोदर तुम्हाला एक माहिती द्यायची की आपण या अगोदर नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकच्या घडामोडी बघितल्या. त्यामध्ये आपण एक नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबरमधील ऐंशी घडामोडी ज्या आहेत तर ते बघितलेल्या आहेत. त्यानंतर नोव्हेंबर सेकंड वीकच्या पण बघितल्या. त्यामध्ये इथं आठ आठ नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर, पंधरा ते सोळा नोव्हेंबरच्या ऐंशी पॉईंट आपण ऐंशी घडामोडी बघितलेल्या आहेत. ठीक आहे, नोव्हेंबर सेकंड वीकमध्ये. त्यानंतर नोव्हेंबर थर्ड वीकमध्ये आपण सोळा नोव्हेंबरपासून ते बावीस नोव्हेंबरपर्यंतच्या ऐंशी घडामोडी बघितल्यात. आणि त्यानंतर आता फोर्थ वीकमध्ये आपण तेवीस नोव्हेंबरपासून तर तीस नोव्हेंबरपर्यंतच्या ऐंशी घडामोडी ज्या आहेत तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही जी पूर्णतः तीनशे वीस प्लस घडामोडीची जी पी डी एफ आहे मित्रांनो, ती पूर्णतः पी डी एफ तुम्हाला अवेलेबल असणार आहे. आणि या पी डी एफसाठी तुम्ही मला या नंबरला व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेवीस ते तीस नोव्हेंबरमधील ऐंशी प्लस घडामोडी ज्या आहेत तर त्या पाहणार आहोत. त्याची पी डी एफसुद्धा तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तर चला आपण चालू करूया फोर्थ नोव्हेंबरच्या चालू घडामोडी. तर त्यामधला आपला पहिलाच पॉईंट आहे की दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस याची फायनल मॅच जी ही कोलंबो श्रीलंका येथे आयोजित झाली होती. आणि याच्यामध्ये विजेता ठरलेला आहे भारत आणि उपविजेता आहे नेपाळ. यामध्ये भारताचे जे कर्णधार होती तर ती होती दीपिका टी सी आणि यामध्ये player of the match Phula Saran हे ठरलेले आहे. त्यानंतर पुढचा आपला पॉईंट आहे gentleman word of the year हा पुरस्कार साऊथ सुपरस्टार अजित कुमार यांना मिळाला. त्यानंतर पुढची जी घडामोडी आहे आपली ती आहे सव्वीसावी आंतरराष्ट्रीय जागतिक मुख्य न्यायाधीशांची परिषद आहे ही. ही सव्वीसावी परिषद आहे आणि ही परिषद लखनौ उत्तर प्रदेश येथे आयोजित केलेली आहे. आणि याची थीम असणार आहे मित्रांनो, a new look at the United Nation in its charter. त्यानंतर पुढची पॉईंट आहे भारताची सत्तावीसवी महिला ग्रँडमास्टर ईशा शर्मा बनलेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे वर्ल्ड टेनिस लीगचे आयोजन प्रथमच भारतात बँगलोर येथे करण्यात येणार आहे. त्यानंतर कॉप थर्टी वन दोन हजार सव्वीसमध्ये तुर्की देशात आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे काश्मीर येथील चुनखडी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये लाईमस्टोन म्हणतो, या खनिजाची निलामी करण्यात येणार आहे. त्यानंतर मलेशिया देशाने सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापरण्यास बंदी घातलेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून चोवीस नोव्हेंबर रोजी शपथ घेतलेली आहे आणि त्यांना ही शपथ राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिलेली आहे.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे महिला कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस याचे आयोजन ढाका येथे करण्यात आले आणि या स्पर्धेमध्ये विजेता ठरलेला आहे भारत आणि उपविजेता आहे चीन. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे विकसनशील देशाच्या निर्देशांकात भारत हा भारताचे स्थान छत्तीसावे आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे राष्ट्रीय महिला आयोगाने महिलांना ट्वेंटी फोर इंटू सेवन मदतीसाठी चौदा चारशे नव्वद हेल्पलाईन नंबर सुरू केलेला आहे, राष्ट्रीय महिला आयोग. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे जागतिक कौशल्य आशियाई स्पर्धेचे आयोजन चीन येथे करण्यात आले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे डब्ल्यू एच ओने इंडोनेशिया देशाला पोलिओमुक्त देश म्हणून घोषित केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे ऑपरेशन दृष्टी दोन हजार पंचवीस. तर हे ऑपरेशन कशा संदर्भात आहे मित्रांनो? तर हे ऑपरेशन भारतीय सैन्याने राबवलेले आहे जम्मू काश्मीरमध्ये. कशासाठी राबवले? तर येथील नागरिकांच्या डोळे डोळ्यांचे उपचार व इतर उपचारासाठी हे राबवलेले ऑपरेशन आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण. तर हे जे राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो national legal service universe authority. त्याचा शॉर्ट फॉर्म नालसा. नालसाचे नवीन कार्यकारी अध्यक्षपदी न्यायमूर्ती विक्रमनाथ यांची नियुक्ती करण्यात आली. I am P आहे आणि विचारला जाऊ शकतो. त्यानंतर हा एक I am P आहे, टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसचे ब्रँड अँबॅसेडर रोहित शर्मा यांची निवड करण्यात आली आणि ही जी स्पर्धा आहे टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस, तर ही स्पर्धा भारतात पाच ठिकाणी आणि श्रीलंकेत तीन ठिकाणी आयोजित करण्यात ये- करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन. तर त्यालाच आपण राष्ट्रीय विधी दिन म्हणजेच संविधान दिन म्हणतो आणि पहिल्यांदा हा दोन हजार पंधरामध्ये साजरा करण्यात आला. ठीक आहे. त्यानंतर हे जे वर्ष आहे तर हे भारतीय संविधान अमृत महोत्सवाचे वर्ष आहे. जसे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान स्वीकारलं गेलं होतं, तर त्यानुसार ते पन्नास आणि हे पंचवीस, तर हे भारतीय संविधान अमृत वर्ष आहे. आणि या वर्षानिमित्त महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यात चित्ररथ प्रदर्शन आयोजित करण्यात आले. कधी? सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये चित्ररथ प्रदर्शन. तसंच मुंबईत दिलखुलास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीची थीम काय आहे? हमारा संविधान हमारा स्वाभिमान.
याच दिवशी नरेंद्र मोदी यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अयोध्येतील राम मंदिराच्या कळसावर ध्वजारोहण सुद्धा केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, महाराष्ट्र सरकारने युनेस्कोच्या मुख्यालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक पुतळा भेट दिला होता. त्यांनी सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी युनेस्कोने त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याचे अनावरण केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सतराव्या ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन ब्राझील येथे करण्यात आले आणि जी अठरावी ब्रिक्स शिखर परिषद आहे तर याचे आयोजन भारतात केले जाणार आहे, दोन हजार सव्वीसची शिखर परिषद. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, भारत हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा मिथेन उत्सर्जक देश बनला आहे. त्यानंतर पुढचा पुढचा पॉईंट, सराव सूर्यकिरण. तर भारत आणि नेपाळ सैन्य सराव सूर्यकिरणाची एकोणावीसवी आवृत्ती नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पिथोरागड, उत्तराखंड येथे आयोजित करण्यात आली. पुढचा पॉईंट आहे ऑपरेशन पवन. ऑपरेशन पवन म्हणजे एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये भारतीय सैन्याने श्रीलंकेत शांतता राखण्यासाठी आणि नागरिकांचे रक्षण करण्यासाठी केलेले ऑपरेशन आहे. ऑपरेशन पवन विचारलं जाऊ शकतं. <clears throat> सध्याच्या न्यूजमध्ये लेख आला होता त्याबद्दल, म्हणून आपण हे ऑपरेशन पवन या घडामोडी घेतले, पॉईंट जो आहे तर तो आपल्या घडामोडीमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आपकी योजना आपकी सरकार आपके द्वार. ही जी योजना आहे, ही अभियान जे आहे, आपकी योजना आपकी सरकार आणि आपके द्वार, तर ही योजना झारखंड सरकारने सुरू केलेली आहे हे अभियान. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, एअर इंडियाने कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी एअर कॅनडासोबत करार केला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, अयोध्या उत्तर प्रदेश येथे राष्ट्रीय सुरक्षा दल हब बनवण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा पराव पुढचा पॉईंट, सराव ऑसो इंडेक्स ऑसो इंडेक्स ठीक आहे, ऑस्ट्रेलिया इंडिया एक्सरसाइज असं त्याचा फुल फॉर्म होईल, ऑस्ट्रेलिया इंडिया एक्सरसाइज सराव ऑसो इंडेक्स. हा एक नौदलाचा सराव आहे आणि हा उत्तर प्रशांत महासागरामध्ये पार पडला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, cyber security innovation challenge one point zero. Electronics आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने माहिती सुरक्षा सुरक्षा शिक्षण आणि जागरूकता प्रकल्पाअंतर्गत सायबर सुरक्षा नवसुषमा आव्हान चॅलेंज वन पॉईंट झिरो सुरू केले.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे ऑपरेशन विड आउट. सर महसूल गुप्तचा गुप्तचर संचालनालयाने अलीकडेच मुंबई विमानतळावर बेचाळीस कोटीचे बेचाळीस पॉईंट चौतीस किलो हायड्रोपोनिक तण जप्त केले. ऑपरेशन विड आउट कुठं राबवलं गेलं? मुंबईतील विमानतळावर. ठीक आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे अखिल भारतीय महात्मा फुले समता पुरस्कार. महत्त्वाचा आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता पुरस्कार अर्थतज्ञ डॉक्टर सुखदेव थोरात यांना देण्यात आला. हा पुरस्कार महात्मा फुले यांच्या एकती एकशे पस्तीसाव्या जयंतीनिमित्त देण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे गो दहा योजना. तर महाराष्ट्र सरकारने राज्यातील गोशाळांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी गो दहा योजना सुरू केली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे रायथना मिकोसम योजना. आंध्र प्रदेश सरकारने शेतकऱ्यासाठी सुरू केलेली एक योजना आहे रायथना मिकोसम योजना. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे फिडे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे आयोजन गोवा येथे करण्यात आले होते. यामध्ये विजेता ठरलेला आहे जावोखीर सिंदारॉव, हा उझबेकिस्तानचा आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारताचा आर प्रज्ञानंद. भारताचा आर प्रज्ञानंद हा सामायिक श्रेणीत तिसऱ्या स्थानी आहे. आणि या फिडे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे एक अधिकृत गाणे बनवले गेले होते. ते गाणे आहे it's your move. याचे गायक आहेत दलेर मेहंदी. यामध्ये भारत हा सामायिक श्रेणीत तिसऱ्या स्थानी आहे. त्याच्यामध्ये ते आर प्रज्ञानंद आहेत खेळाडू. पुढचा पॉईंट आहे आंध्र प्रदेशात नवीन तीन जिल्हे तयार करण्यात आले. त्यामुळे आंध्र प्रदेश जिल्ह्यांची एकूण संख्या ही एकवीस झाली. तर याची तीन जिल्हे कोणते? त्यामध्ये पोलावरम, मलकापुरम, मदनपल्ली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे best profit making bank award दोन हजार पंचवीस. तर best profit making bank award दोन हजार पंचवीस हा कर्नाटकामधील राणी चन्नम्मा महिला सहकारी बँकेला मिळाला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे South Africa versus India test series दोन हजार पंचवीस. याचे आयोजन गुवाहाटी येथे करण्यात आले होते आणि याच्यामध्ये विजेता ठरला साऊथ आफ्रिका. किती रनांनी? चारशे आठ रनांनी. भारताचा पराभव पराभव किती रनांनी केला आहे साऊथ आफ्रिकाने? तर चारशे आठ रनांनी. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भीम यू पी आयने U P I circle full delegation सुविधा सुरू केली.
U P I circle full delegation सुविधा काय आहे? तर कुटुंबासाठी पेमेंट नियंत्रण अधिक सोपे करण्यासाठी, म्हणजेच एक प्रायमरी यू पी आय असन असेल आणि त्यानुसार कुटुंबातील इतर व्यक्ती तो यू पी आयचा यूज करून त्यांच्या मोबाईलवरून व्यवहार करू शकतो. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे S I R. S I आरचा full form आहे self inspection report form. डिजिटलीकरणात गोवा राज्य पहिल्या स्थानी. त्यानंतर जगातील सर्वात बल जगातील सर्वात बलवान महिला किताब जेमी बुकेर यांना मिळाला. नंतर पुढचा पॉईंट आहे ओंकोमार्क ए आय प्रणाली. ओंकोमार्क ए आय प्रणाली ही प्रणाली कोणी बनवली? तर S N Bose National Centre for Basic Science Kolkata आणि अशोका युनिव्हर्सिटी हरियाणा यांनी मिळून ही ओंकोमार्क ए आय प्रणाली बनवली. या पण प्रणालीचा उद्देश काय आहे? तर शरीरातील कर्करोगाच्या सुरुवातीचे संकेत ओळखण्यासाठी ही प्रणाली वापरल्या जाईल. I am P घेऊन टाका याला, इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आंतरराष्ट्रीय लोकशाही आणि निवडणूक सहाय्यक संस्थेचे दोन हजार सव्वीसचे अध्यक्ष ज्ञानेश कुमार हे असतील. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव राजेश अग्रवाल हे हे असतील. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे विजन फॉर सुजलम भारत शिखर परिषद दोन हजार पंचवीस. विजन फॉर सुजलम भारत ही शिखर परिषद दिल्ली येथे आयोजित करण्यात आली आणि ही परिषद जल मंत्रालयाने आयोजित केली. कोणत्या उद्देशाने? दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जलसमृद्ध भारत बनवणे या उद्देशाने. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारतातील सर्व राज्य व केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस प्रमुखांची साठवी शिखर परिषद. ठीक आहे, भारतात हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, विचारला जाऊ शकतो. मागच्या वेळेस सेम पॉईंटवर की एकोणसाठवी होती त्या पॉईंटवर टी सी एसने क्वेश्चन विचारला होता. भारतातील सर्व राज्य व केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस प्रमुखांची साठवी शिखर परिषद ही रायपूर छत्तीसगड येथे आयोजित करण्यात आली आणि याच्या आधीची जी होती ती भुवनेश्वरमध्ये आयोजित करण्यात आली होती. तर आता ह्या वर्षीची रायपूर छत्तीसगडमध्ये आली. याचे उद्घाटन गृहमंत्री अमित शहा यांनी केले आणि यासाठी नरेंद्र मोदी हे मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहे. याची थीम आहे अंतर्गत सुरक्षा बळकट करणे आणि नक्षलवादाचा पूर्णपणे अंत करणे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे वुमन प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस मधील सर्वात महागडी खेळाडू दीप्ती शर्मा ही ठरलेली आहे. किती रकमेने? तीन पॉईंट दोन कोटी. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे हैदराबाद येथील ग्रेने रोबोटिक्स कंपनीने पूर्णपणे ए आय चलित ड्रोन रक्षक गाडी बनवली. त्याचं नाव आहे इंद्रजाल.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, नरेंद्र मोदी यांनी हैदराबाद येथील स्कायरूट एरोस्पेस कंपनीच्या आधुनिक इन्फिनिटी कॅम्पसचे उद्घाटन केले. ठीक आहे, नरेंद्र मोदी यांनी हैदराबाद येथील स्कायरूट एरोस्पेस ही एक खाजगी कंपनी आहे, या कंपनीच्या आधुनिक इन्फिनिटी कॅम्पसचे उद्घाटन केले. सोबतच या कंपनीने एक विक्रम एक नावाचा एक रॉकेट बनवलं आणि हे जे रॉकेट आहे तर हे रॉकेट एक खाजगी रॉकेट आहे. हे विक्रम एक हे रॉकेट पहिले भारतीय खाजगी रॉकेट आहे. हे रॉकेट कशासाठी वापरणार आहे तर व्यावसायिक कक्षीय रॉकेटचे अनावरण सुद्धा त्यांनी केले. या विक्रम एक रॉकेटचं अनावरण नरेंद्र मोदी यांनी केले. कुठून केलंय? हैदराबाद इथून केले. आणि हे जे रॉकेट आहे तर हे व्यावसायिक कक्षीय रॉकेट म्हणजे कक्षीय याला आपण ऑर्बिट म्हणतो, ऑर्बिट रॉकेट असणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, दूध उत्पादनात भारत पहिल्या स्थानी. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे indigenous V T M S. T M एसचा full form आहे वेझल ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम आणि इंडिजिनियस म्हणजे स्वदेशी, स्वदेशी जहाज वाहतूक व्यवस्थापन प्रणाली असं त्याला म्हणलं जाईल. तर ही प्रणाली I I T मद्रासने बनवली व केरळच्या समुद्री भागात हे तैनात करण्यात आली. त्यानंतर मग त्याच्यानंतरचा पॉईंट आहे, निर्मला सीतारामन यांनी भारतातील पहिले एकीकृत आर्थिक शहरांचा दर्जा आंध्र प्रदेशमधील अमरावती शहराला दिला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आशियाई आशिया पॉवर इंडेक्सनुसार भारत तिसऱ्या स्थानी. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे ऑपरेशन क्रिस्टल फोर्ट्रेस. तर हे जे ऑपरेशन आहे क्रिस्टल फोर्ट्रेस हे दिल्ली पोलिसांनी राबवले, अंमली पदार्थ विरोधी ऑपरेशन. आणि या ऑपरेशनमध्ये दोन व्यक्तींना अटक करण्यात आली. त्या दोन व्यक्तीकडून दोनशे बासष्ट कोटीचा तीनशे अठ्ठावीस किलो अंमली पदार्थ सापडले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे जागतिक दूरसंचार विकासाची शिखर परिषद. जागतिक दूरसंचार विकासाची जी शिखर परिषद आहे ही परिषद दर चार वर्षांनी होते आणि दोन हजार पंचवीस मधील ही परिषद बाकू अझरबैजान येथे आयोजित करण्यात आली. याला इंग्लिशमध्ये म्हणलं जाईल W T D C, W T D C World Telecommunication Development Conference. त्यानंतर पुढचा पॉईंट हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, ऑपरेशन सागर बंधू. तर ऑपरेशन सागर बंधू हे भारताने राबवले. कशासाठी राबवले ते बघू. श्रीलंका येथे झालेल्या दिटवा चक्रीवादळामुळे खूप प्रमाणात हानी झाली, म्हणून भारताने श्रीलंकेच्या मदतीसाठी ऑपरेशन सागर बंधू राबवले.
त्यानंतर पुढचा पॉईंट, यामध्ये सुद्धा हा पॉईंट विचारला जाण्याची शक्यता आहे. काय आहे बघू आपण. न्यूज अठराच्या इंडियन ऑफ the year दोन हजार पंचवीस पुरस्कार घोषित करण्यात आला. यामध्ये उत्कृष्ट कामगिरी श्रेणीत जय शहा यांना इंडियन ऑफ the year दोन हजार पंचवीस मिळाला. त्यानंतर उत्कृष्ट स्पोर्ट श्रेणीत हरमनप्रीत कौर यांना इंडियन ऑफ the year दोन हजार पंचवीस मिळाला न्यूज अठराचा. त्यानंतर युवा पिढीचे प्रतीक या श्रेणीत अन पांडे व अनित पड्डा यांना इंडियन ऑफ the year पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाला. त्यानंतर परत एक इम्पॉर्टंट बाया कर्वे राष्ट्रीय पुरस्कार. या वर्षीचा बाया कर्वे राष्ट्रीय पुरस्कार डॉक्टर अविनाश वाचासुंदर यांच्या हस्ते मीनाक्षी निकम यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट, I pop star दोन हजार पंचवीस ही एक संगीत स्पर्धा आहे आणि या संगीत स्पर्धेचा पहिला विजेता रोहित राऊत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस. दिल्ली येथे पशुपालन मंत्री, त्यालाच आपण दुग्ध उत्पादन मंत्री, मत्स्य पालन मंत्री अशा काही म्हणतो त्यांना, त्यांचं नाव आहे राजीव रंजन सिंग यांनी गोपाल रत्न पुरस्काराचे वितरण केले. या पुरस्कारामध्ये वेगवेगळ्या श्रेणीमध्ये पुरस्कार देण्यात आले, पण याच्यामध्ये बेस्ट डेअरी फार्मर श्रेणीमध्ये प्रथम क्रमांक हा अरविंद यशवंत पाटील यांनी मिळवला आणि हे कोल्हापूरचे आहेत. तर हा पॉईंट आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि विचारला जाऊ शकतो, विचारला जाऊ शकतो आणि विचारला जा जाईल. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे जागतिक शांती प्रार्थना महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन भूतानची राजधानी थिंपू येथे करण्यात आले होते आणि याचे अध्यक्ष होते जिगमे खेसर नामग्याल वांगचुक. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारतीय निवडणूक आयोगाने शीतलदेवी या पॅरा तिरंदाजी खेळाडूला राष्ट्रीय दिव्यांग प्रतिनिधी म्हणून घोषित केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे प्रकल्प महादेवा. तर प्रकल्प महादेवा काय बघू आपण. हा प्रकल्प महादेवा महाराष्ट्रात फुटबॉलचा पाया मजबूत करण्यासाठी क्रीडा क्रीडा विभागातर्फे मित्राचे सीईओ प्रवीण परदेशी यांनी मुंबईत कुपरेज मैदानावर प्रकल्प महादेवा प्रकल्पाचे उद्घाटन केले. त्यानंतर पुढचा पॉईंट, संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या सात साडेसातशेव्या जयंतीनिमित्त मोगरा फुलला कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे कॅन्सर मुक्त महाराष्ट्र. तर कॅन्सर मुक्त महाराष्ट्र काय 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 पॉईंट आपण बघूया. सार्वजनिक आरोग्य विभाग सार्वजनिक आरोग्य विभाग व टाटा कॅन्सर हॉस्पिटल यांनी मिळून कॅन्सर मुक्त महाराष्ट्र अभियान सुरू केले.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे हिंद दी चादर. हिंद दी चादर कोणाला म्हणलं जायचं तर गुरु तेग बहादूर यांना म्हणलं जायचं. गुरु तेग बहादूर हे शीखचे नवे गुरु होते. ठीक आहे. आणि त्यां त्यांची आता साडेतीनशेवी जयंती जी आहे तर ती साजरा करण्यात आली. ते शिखांचे नवे गुरु होते आणि औरंगजेबच्या काळात सोळाशे पंच्याहत्तरमध्ये त्यांनी हिंदू धर्मासाठी पहिले बलिदान दिले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एस टी बसच्या माहितीसाठी एक टोल फ्री नंबर सुरू केला आहे. तो नंबर आहे अठराशे दोनशे एकवीस दोनशे एकावन्न. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी राष्ट्रीय जागृती अभियान विशेष पुरस्कार. तर हा पुरस्कार महापारेषण जी महाविद्युत कंपनी आहे महाराष्ट्राची महापारेषण या कंपनीला मिळाला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे देवेंद्र फडणवीस यांनी नीता अंबानी यांना ग्लोबल पीस ओनर या सन्मानाने गौरवले. ग्लोबल पीस ओनर हा दहशतवाद रोखण्यासाठी मदत म्हणजे दिला जाणारा एक सन्मान आहे. तर याच्यामध्ये आपण आता आपल्या नोव्हेंबर महिन्याच्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत तर आपण बघितलेल्या आहे आणि ह्या घडामोडी सगळ्या आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर आहे. या यूट्यूब चॅनलवर पूर्ण नोव्हेंबर महिन्याच्या चारही वीकच्या घडामोडी आहेत आणि याची पूर्णतः पी डी एफ जी आहे तर ती तुम्हाला मिळून जाईल. सोबतच आपण जानेवारीपासून घडामोडी पाहतो, जानेवारी ते नोव्हेंबरपर्यंतच्या ज्या सगळ्या घडामोडी आहेत तर या सगळ्या घडामोडी फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल पूर्णतः पी डी एफ तर या पी डी एफसाठी तुम्हाला या नंबरला व्हॉट्सअप करू शकता, कॉल पण करू शकता, तुम्हाला ही पी डी एफ अवेलेबल करून देईल. तर धन्यवाद मित्रांनो, thank you.